नाही.
अरे लवकर स्वयंपाक करा, अन्न सकाळपासून उपस्थित 12 वाजा लागलेत.
चांगलं खायचं म्हणल्यावर उशीर लागेल ना.
हां हां, आता हे काय?
आता वाटाणे टाकले जात, बटाटे परतायचे.
हां बाई, हात धरू का? दमनी बस.
येतोय का मस्त?
नाही नाही. ए उषा, आज नुसते पोहे.
काय? नाश्ता आहे हो, कारण आप्पाचं मासिक आहे आणि योगा योगा आपले जुळून आले तर थोडा नाश्ता करून परत नाही का जेवायला बनायचं स्वयंपाक.
हां हां,
उशीर होईल ना थोडासा.
बरं बरं.
मग हे पोरींसाठी चालले.
बरं, ओके. हे बघा आमच्या आप्पा. आप्पाची जन्मतारीख होती 5/7/1939, 1/2/2025. तर आमच्या आजोबांना सगळे भाऊ होते 6 जण. सगळे आजोबा म्हणजे माझे 6 आजोबा होते सगळे.
तिखट नसते ना मिरची खायचं.
तर आमचा दुधाळ परिवार एवढा मोठा आहे ना, खूप मोठा आहे. आज आमच्या आजोबाला 5 मुली आणि 4 मुलं, असे प्रत्येक जणाला भरपूर भरपूर होते.
असं काळीवाली मिरची नाही ना. टमाटर आहे का?
काय म्हणले आई? पण हे बघा आमची आई आली.
काय पूजा, टमाटर आहे? आज गेला का दिवस भातात टाकायचं.
काय करायचं?
टमाटर टाकायचं.
कुठे भात?
खाली करायचं मग आमचं ते फुलावाला टमाटे नसतं आई.
चला आता बघू काय काय तयारी चालली यांची. म्हणले
काय पोहे खायला मिक्सर बिघडले मग तुला बी खायचं तर खा लगेच खाऊन
काय झालंय?
म्हणजे असं चालतंय,
झोप.
हा
आपण इथून बटन चालू टाकलं का इकडून असं चालू करायची गरजच नाही, डायरेक्ट फिरतोय.
हा,
डायरेक्ट कनेक्शन दिले त्यांनी.
हा
डायरेक्ट कनेक्शन दिले.
चल पण
हे नाही हो खालचं.
हा हा, खालचं होय. बरं बरं, बघू नंतर.
ते म्हणलं तू म्हणते.
इकडं राईस टाकलाय का?
हा.
केवढं म्हणजे.
इकडं बटाटे कापले,
इकडं कांदे कापले,
इकडं तर कांदे कापले छकुले आमचे,
इकडं पापड्या आणल्या तळायला.
इकडं पापड्या आणल्या तळाला. हे आमचा शुभम आहे.
कुरडाया. शिव आहे शिव,
<laughs>
शुभम नाही.
ए उषा, काम सोडून काय बसली ते झोका खेळत?
मग खेळू द्या ना झोका. त्याला किती मज्जा वाटायला लागली.
चल बाई, चला रिक्षात घरी जाऊ तिकडे. चला. हा बाई, हात धरू का? दमनी बस. नाही नाही, इकडे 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 इकडे.
जेव बाई.
काय करायला लागले?
भाजी.
हा
भाजी भाजी.
असं उडलं पाहिजे मसाला असं अंगावर.
खाली वाकून बघा ना मग उडतोय का नाही तोंडावर.
तिकडे बसतो
त्याला म्हणली होतं, म्हणली इथं आलती ती.
तिकडे बस मध्ये.
तिचं काम नाही का, जाता येता समोरून गेली असेल ना.
श्यामेला गर्व जास्त.
हा.
श्यामेला गर्व.
असं जरा असं त्याला फोनच करीत नाहीत आपण.
हा, त्याला गर्व जास्त.
उचलला तर कवा तरी एखाद्या वेळेस उचलतो, नाही तर नाही.
पाहुण्याला बी कवा झालं, आप्पाचा महिना आज झाला.
सांगितलं ना ते बी सांगितलं. हा.
दुसरं झालं.
ते हिला माहित हिला माहीत झालं म्हणून दोन्ही गेल्या औरंगाबादला.
काय मला जेवण गेलता का पाहिजे?
तिथं सांगतच नाही माय घाल मला तोंड तसे म्हणून.
श्यामेला
कोण?
ते तर
श्यामे.
आम्हाला इकडं मेला झाला ना.
गण्या बारा एक पडे, गण्या बारा. हा? कोणी वर कोणी कोणी बराशी खाल्ल्यात?
हा?
कोणी बराशी खाल्ल्यात?
नाही, मी म्हणते तो श्यामा काय म्हणतो, मी वावर कोणतं घेतलंय तर मी त्याला वाटा देत नाही.
गण्याला.
गण्याला हा.
हा.
ते भाड्या म्हणतो डांबर.
अरे आई बाबा पुस्तक पाडलं ना तू काय सांगायला लागलास?
शिनी
त्यांचे पैसे काय काय? हा.
मग गण्याला वाले टाकले.
हा? गणे लय जरा व्हायला गणे.
ठीक आहे, तू म्हणतो तू घेतलं.
हा.
तू कुठं नांगरा घेतला का कुठं?
नाही.
अरे लवकर स्वयंपाक करा, अन्न सकाळपासून उपस्थित. 12 वाजा लागले.
चांगलं खायचं म्हणल्यावर उशीर लागेल ना.
हा हा आता हे काय?
आता हे वाटाणे टाकले, आता बटाटे परतायचे.
बघा भाजी आमची. आमचा या भाऊ बघा, या भाऊ.
हॉटेलपेक्षा भारी भाजी.
टाकायचं हॉटेल मग आपण.
पोळं का?
हो. नाही ना?
आता काय पोळं?
पोळलं ते हे काढ पलीकडलं उशा कांदाचे बटाटले झाले राहू दे. बटाटे.
मला बटाटा आवडत नाही.
लय मोठे जण आहेत खाणारे.
लईच वाटतो.
आचार्य काकू झालं आमच्या करायला भारी घेतली हो. लय मोठी घेतली.
छान आहे ना, आपला परिवार मोठा आहे ना, आपल्या परिवाराचे नाही म्हणून.
झालं नाही काय, ताट तयार झाले आता. नैवेद्य. त्यात काय आहे? पापड.
तिथे जरा आवडते.
हा. काल काढले. हा.
पप्पाकडे पप्पाकडे आताच आलो नसलीच जागाच नव्हती यात. तुम्हाला नव्हती उतरलत ना आम्ही.
भेटले का नाही रांगोळ?
याचं काय करायचं आता?
अगं त्यातले फुलं काढ थोडे थोडे काढले नाही, थोडे फक्त पाकाय पाकाय काढायला ग.
फुलाची रांगोळ काढायची.
आणि छान ते बी कलर करायची.
खाली पुसूनच रांगोळ चांगली ओली थोडं ओलं करून स्वस्तिक ते फरची पुसून.
तू आली बाई, बाई कवा आली?
जागा नाही साथीला घेऊन बॅग घेऊन कशी जायची आजी बाबा.
चार ठिकाणी गाड्या वाजवा. एक ठिकाणी नाही ना. इकडे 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 करून फिरले.
लग्न काढू कुठे गेली होती?
कोण?
माझं कसं काय आलं?
आमरीने घेतलं होतं ना आले आले.
ते माणसांकडे जाते, त्याला माणसं आवडत नाही. त्याला कोणीच आवडत नाही. चल. चला ना. अरे आमच्या व्हिडिओ पुरता तरी ये माझ्याकडं. मम्मी सारखी नाही.
हे पाणी द्या
खाली पाणी गायत्री दिलं नाही. कुणाला द्यायचंय पाणी अजून?
आलंय का? आलंय का?
त्यांना गरम झाले असताना लय.
काय काळजी?
काळजीनेच म्हणलं काय गरम झालं असतं. फ्रीजर मध्ये पाणी ठेवलंय सासूला पाजायसाठी.
कोण पाहिजे बाई सुनाशिवाय? मग तुमच्या हातचं प्यावं लागेल ना.
तसंच आहे अजून ते एकाने झोप लावला आतमध्ये चला आता तुम्ही उठला लगेच.
काढलं.
गाडी घेऊन जाऊ, तेवढं झोप.
या आपा जेवण करा.
लहान लेकीचे म्हणून, लाडके लेकीचे म्हणून.
हा, बारक्याने आणलंय शेलानी पुरी भाजी केली.
लाडके लेकीचे म्हणून.
करा जेवण.
झालं का? हा. ए,
जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा. कसं करते जय जय बाप्पा करा. जय जय बाप्पा.
हा.
जय जय बाप्पा केला तू.
परत बस. राज बाहेर हाय तेवढं फुलं.
जय बाप्पा.
हा, ए, लले, ए, पडा, पाय पडा.
बाहेर रडायला हार ते घालतानाच म्हणलं होतं.
नाही रस्ता हाणून.
गेल्या वर्षी दिवाळीला आपण किती कवळे होते निलाला
ते मोडाची होते
650
हा. ते आता ते तसं लय आलेलं आहे ते तर नव्वद आहे तर दाखवलं कशी किती तरी तेव्हा म्हणलं दाखवा, म्हणलं मोडच्या भावात नाही मग ते घातलेलं न घातलेलं ते काय ह्याला लय आले त्याला त्याचं कार्यक्रमाला.
वाजव वाजव वाजव, एकदा वाजव. इकडे बघ, इकडे बघ, वाजव वाजव.
ठोकळा वाजून दाखव मामाला.
इकडे बघ, इकडे इकडे. ओ my God.
काय
काय सांगितलं? किती वेळेस फोन केला, एकदा पण नाही आले घरी.
कशाला काढता येते त्यांना? मी म्हणलं होतं तुम्हाला फोन करू नका, ह्यांना रंजना ताईला फोन करू नका. ह्यांनी ऐकलं नाही.
बघितलं का?
दीडच्या वेळेस पण तुम्ही तसंच केलं.
पाऊस किती आलता?
कसं पाऊस होता?
निघायच्या टायमालाच पाऊस होता आणि भिजून आले ते सगळे.
रिक्षा होती ना?
रिक्षा होता.
मला तर माहितीच नाही. मी खरं आज मला माहित झालं तुमच्याकडे रिक्षा आहे म्हणून.
रिक्षा होता हो, पण आलते हे भिजून सगळे कापून आलते. मी सगळं आवरलं होतं.
आणि तुमचा नाही, खोटं नका बोलू.
घराच्या वास्तुशांतीला अगोदरच ते काम करू लागलं.
मी बोलणारच नाही.
मी वरण येणार आहे.
मी बोलणारच नाही आता.
दादा सांगा ना, दादा सांगा. स्टेटस ठेवी ना पत्रिका, मग ती बघायचं 8 दिवस अगोदरच जायचं.
हा हा, चल.
आहे.
पोळ्या लय भारी झाल्या.
हो, लय भारी, लय.
पुरी भाजी करायला म्हणलं आणि भात करायला म्हणलं.
भाजी एवढी भारी झाली म्हणजे सगळे विचारूच नको.
नाही, आज ते ते शिवचिवी होतं ना कालवा इथं. लय मोठा कालवा आणलं ते करणारा सुधरत नाही, काहीच नाही.
आमच्या पिढीला जमायला लागलं ना मग.
मग काय झालं?
भाजी भाजी जमायला लागली.
केली ना सुनाने.
पुन्हा तिघी जणी 100-100 देणार ते भाजी बदला.
द्या त्यांना वापर नऊ.
शिला, तिघी जणी 100-100 देणार भाजी बदला.
देऊ द्या की मग.
द्यायला तर कोणी बसले तर.
सासऱ्यांनी बी द्यायला पाहिजे.
हा?
सासऱ्यांनी द्यायला पाहिजे.
काय झालं?
मच्छर चावला गेला.
सुचलं तुला? तर टोपी घालली ना मग. ते काय घालली नाही तरी.
कोण गेलं?
हे तर टोपी घालली.
कुणाला?
जेवण केलं बाई मी. मी चाललो गावात, चाललो जरा काम आहे. काय हा, मग होणारच ना. ठीक आहे.
झाडावर चढू नका, मनातून असलं तर बोला.
जावा जावाने केली.
सगळी जत्रा आपल्या आपल्या घरी चाललेली आहे.
चला चला.
काढायची बाय तरी म्हणणाऱ्या जत्रा.
पैसे पण
सगळी कंगाल पार्टी.
माझ्या.